स्वर्गीय संतोष भया देशमुख यांच्या त्यांनी प्रथम विनाम्र अभिवादन करतो याच्यानंतर राजे बोलणार आहेत एकाना सुद्धा जागा सोडायची नाही कारण त्यांनी उलट केलं तर ते, ते म्हणले आधी राजे बोलणार आणि मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना मी आधी कस बोलणार नंतर कसं बोलणार मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार हे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं मी हटणार नाही होतो मला शब्द दिलेला आहे त्यात मी नाही पण एक सांगतो तुमच्या गोतळ्यात पहिलेच बसलो भेटलो अर मी अरलोयच खेचा खेशी तुमच्या आमचं राहिलं हो बाजूला अरलं उघडकाच तर बोलता बोलता बोलले तो मला जे ट्रोल करत होते तेच मला करत पण अण्णा मला जे ट्रोल करत होते ना त्यांच्या आयला घोडे लावित होतो मेकाचा मी जीत नसतो आणि मी काय समजितला मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागेरदारा चावला सोडत पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी लिहिले की तुम्ही नाव घेत नाही मी काही जण म्हणले काही जण म्हणले तुम्हाला काय माहिती रे मी नाही कुठं बैठका घेता कसल्या घेताना कोणाला डाग लावता आणि मी काय नाव घ्यावा आता सुरेश दस अनाच एकटा काफी आहे सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्यासरामाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाच आहे असू द्या आपलं वैयक्तिक जर काय असल तर ते नंतर बघू दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भैया बोलले परत ते विजयश्वर पंडित हे बोलले आज घर आजार आहेत का पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय मी खासदार बोलले मग पक्षाच असू द्या मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका <todic noise> जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलतोय तोवर आपण त्याच्या बाजूने आपल्या सोडण पक्षाचा ओढायला <todic noise> समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते ए इथे काय आता फक्त बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही लय गेल पांगण बरं का मग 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 थोबार सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे पवार साहेब आणि मग का पाठ नाही काय का ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होतो ना मागं सरकारणार नाही सरकारच तुमचं मागं कुठं सरकार सरकार तुमचं सगळ्याला पुढं तुमचं ते आता नवीन एस पी आला ते तर कसा लोकल धरते म्हणून बरं लय लागलं टन धोरण माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण इथ विरोधीचे पण इथे राज्य साक्षर हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा हो <laughs> तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे मला हे लोक जेवढे जेवढे यादीवर टाका टेन्शनच मोर्चा काढायचे मोर्चाच कशाला काढायची विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा सत्ता या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा कर करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री बस आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळे अटक करा त्यांच्या मागचे काय म्हणतात का ते धरा हाकी नसली ती धरा आमच्यामध्ये साडेसाती अर्धा चे मधी ताण आणि पठ्ठे तुमच्या माग आहे तुम्हाला धक्का सुद्धा लागून जात नाही संतोष भाई त्या लेखीच्या चेहऱ्याकडे बघा तो इथं भाषणे आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही त्या लेकरांनी बापाचा छत्र हरवलंय तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवर कुणी हात फिरायचं तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला भाषण होत तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागला आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्हा सुरू मागासारखायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जसायला तस जाताय धुक आता जसायला तस आता जशाला तस हे किती दिवस धरतात बघू पकडी देत का नाहीत बघू अरे आपण आहेत मराठे पाणी सोडायचं नाही आता आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला काच का कसं आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात जा त्याला सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आले मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर सवाल जर नाही धरलं मी कसा कच घोडे लागेल बर का <ज़ीवाद> तुमच्या पायाला हात लावून सांगतो या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासरे नाहीत आमचे आमचा लेकरू गेला आमच्या आईच्या कंपळाचा कुंकू पुसलाय त्या लेकराचा तोंड सुद्धा बघू वाटत आहे मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजून उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे उपकार पण पुढच्या काळात सावदरा आरोपी काय नकाला मोठी गोष्ट नाही अरे आमची दाशी भजिती केली आमचे फुलं टाकणारे लोकवर सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होतो काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला असेल काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट ही किती मोठी गोष्ट आहे एक साधे एकशे सात सातचे पोरं सुद्धा एकशे सात म्हणजे सहज विषय एकशे चोपन्नच्या नोटीस वेळे सुद्धा नेऊन बसवले हो तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आले, सरकार गोरगरीबाला न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभणीचं प्रकरण झालं राजगुरु नगरला झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये झाले काल धाराशिव मध्ये झाले आंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली ही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मी मला सत्तेचा पाठबळे